हे समोर जे दिसतंय ती अशीच एक मोकळी जागा आहे. दोन रस्त्यांच्या मध्ये हा जो रस्ता आहे, गल्ली म्हणूया त्याला, त्या गल्लीभर ही अशी मोकळी जागा आहे आणि तिथे असे दगड रचून ठेवलेले आहेत. हे बघा, केवढे मोठे दगड आहेत, त्याच्यावरती आरामात बसता येतं. खूप छान आहे. नमस्कार, मी अंकिता. इथे संध्याकाळ झालेली आहे आणि फेरफटका मारायला म्हणून मी बाहेर पडले आहे. दरवेळेला मी बुशनेल पार्क किंवा मग नदीच्या बाजूला असं फिरायला जात असते, पण मी आज वेगळीकडे आलेले आहे. ह्या शहरातल्या ज्या गल्ल्या गल्ल्या आहेत, तिथे ज्या इमारती आहेत, त्या भिंतींवरती खूप छान चित्र काढलेली आहेत, रंगवलेले आहेत. ते मला खूप आवडतात. म्हणून मी आज ठरवलं, आज त्या त्या ठिकाणी जाऊया आणि त्या भिंती बघूया नीट कशा आहेत, त्याच्यावर काय चित्र काढलेली आहेत. आत्ता मी जिथे थांबलेले आहे, मागे आहे युनियन स्टेशन, म्हणजे इथलं रेल्वे स्टेशन. त्या चौकात एके ठिकाणी एका भिंतीवरती काही चित्र काढलेली आहेत, खूप सुरेख आहेत. त्यामुळे मी आता ते बघते आणि तुम्हाला पण दाखवते. चला तर. हे आहे युनियन स्टेशन. वरतून ट्रेन जाते. ही चित्र मी तुम्हाला दाखवते. थोडं पुढपर्यंत काढलेली आहेत ती चित्र. इथून जेवढं शक्य आहे तेवढं मी बघते. मी इथून आता दुसरीकडे चाललेले आहे. इथे मागे जे दिसतंय ते युनियन स्टेशनचं मुख्य प्रवेशद्वार आहे. ही समोर दिसतीये ती बुशनेल पार्क. आत्ता मी एका चौकात थांबलेले आहे. हा आहे असायलम स्ट्रीट ह्या बाजूला, आणि आता इथून मी पुढे जातो. मी आत्ता चालत आहे असायलम स्ट्रीटवरनं. नाव कसं आहे ना, असायलम. मी जिथे थांबली आहे तिथे मागे जे दिसतंय बरोबर सोनेरी सोनेरी, ते आहे कॅपिटॉल.
आणि त्याच्या कडेला जे आहे ते इथे बुशनेलच्या इथे असणारं ते गेट स्मारक. आणि त्याच्या पलीकडे जे दिसतंय जरासं पांढरं सोनेरी, तर ते आहे बुशनेलच्या इथे एक परफॉर्मिंग थिएटर आहे, ती बिल्डिंग आहे ती. हे एक चित्र आहे भिंतीवरती, कासव आहे ते, म्हणजे समुद्र आणि समुद्रामध्ये कासव असा त्याचा अर्थ आपण घ्यायचा. छान आहे. हे एक चित्र आहे या भिंतीवरती, लहान मुलं आणि एक मोठा माणूस. त्या मुलीचा गॉगल किती फनी आहे आणि मोठं पण आहे, रंगबेरंगी. मी आत्ता इथेच एका दिवशी थांबलेली आहे ह्या इथे, आणि खूप मस्त वारा सुटलेला आहे इथे, थोडंसं कमी आहे, छान वाटतंय. मी इथे जे आलेले आहे या भागात मी पहिल्यांदा कधी आलेच नाही, पहिल्यांदाच फिरते, त्यामुळे ह्या ज्या गल्ल्या आहेत या शहरात मी पहिल्यांदाच बघतीये. छान वाटतंय इथे, वेगवेगळ्या गोष्टी दिसतायत. हे एक चित्र आहे, असं फुलांसारखं काय काढलंय, ओरिगामीमध्ये असतं तसं दिसतंय ते काहीतरी. पक्षी आहे, दोन पक्षी सुंदर आहेत, भरपूर आहेत. इतका वारा आहे ना आता इथे, बापरे, मला असं वाटतं माझी टोपी उडूनच जाईल की काय. <laughs> मी असं धरून धरून चालतीये. खूप भारी पण वाटतंय त्या वाऱ्यामुळे, गार वाटतंय आणि अशी मजाही येते. असं वाटतंय की पाऊस पडेल की काय. पाऊस पडण्यापूर्वी कसं एकदम वारा सुटलेला असतो, वारा येत नसतो, वारा सुटलेला असतो, तसं वाटतंय. हे एक चित्र आहे, एक मुलगी झाडांना पाणी घालतेय, कडेला सूर्य आहे, मस्त फ्रॉक घातलाय तिने, शूज किती छान आहेत आणि तिच्या सोबत आहेत दोन कुत्रे. इथले लोक जे आहेत त्यांना कुत्रे फार आवडतात. कितीतरी लोकांकडे ते पाळलेले असतात. अगदी घरपट एक कुत्रा असतो असं म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळे ते जे श्वानप्रेम आहे ते ह्या चित्रातून दिसतंय. आणि एक फुलपाखरू पण आहे तिथे उडतंय. अरे वा. आणि ही फुलं जी आहेत ही इथे आत्ता जी दिसतायत ह्या सीझनमध्ये तीच आहेत ती एक एक डॅफोडील असावं आणि हे खालचं जे आहे मोठं ते पण. त्यामुळे त्या फुलांना ती पाणी घालतीये. असं छानसं चित्र आहे. आहा. त्या बाजूला आहे बुशनेल पार्क आणि हा जो रस्ता आहे तो आहे पर्ल स्ट्रीट. इथे सिटी आर्ट्स ऑन पर्ल हे एक काहीतरी परफॉर्मिंग थिएटर आहे. छान. हे इथे एक झाड आहे बिल्डिंगला लागून, भिंतीला लागून, आणि त्याच्या इथे त्या अशा वेली आहेत आलेल्या. आत्ता आपण भिंतीवरती काढलेलं चित्र बघत होतो ना, हे पण त्याचं त्याचंच उमटलेलं एक चित्र स्वतःहून. हे एक चित्र आहे. एक लहान मुलगा आहे आणि वरती काहीतरी एक फळ आहे सफरचंदासारखं आणि त्याने हात असा वर केलाय आणि त्या हाताच्या वरती एकदम सगळ्यात वर एक दिवा आहे. हे चित्र मला खूप आवडतं कारण मला असं वाटतं त्याचा अर्थ मी असा घेतला, हे चित्र मला आशावादी वाटलं की त्या मुलाने असा हात वर केलाय की जिथे वरती दिवा आहे आणि त्या दिव्यातनं प्रकाश येणार, म्हणजे म्हणजे प्रकाशाकडे असं तो बघतोय, हात करतोय, असा अर्थ मी त्याचा घेतला. आणि ह्या चित्राची गंमत अशी की मी इथे जेव्हा पहिल्यांदा आले ह्या शहरात तेव्हा गाडीतून आम्ही येत होतो एअरपोर्टवरनं आणि येता येता इथे जेव्हा गावात आलो तेव्हा हेच पहिलं चित्र होतं जे मला दिसलं. कारण गाडीत बसल्यावरती मी इकडे तिकडे बघत होते, हे गाव कसं आहे, काय आहे, काय काय बिल्डिंग्ज आहेत इथे आसपास, कसं दिसतंय. तर ते बघता बघता सगळ्यात पहिल्यांदा ह्या सगळ्या चित्रांमध्ये मला हे चित्र सगळ्यात पहिल्यांदा दिसलं आणि आवडलं. आणि ह्याच्या बरोबर समोर बुशनेल पार्क आहे, त्याच्यामुळे इथे जेव्हा जेव्हा मी येत असते पार्कमध्ये तर हे चित्र आपसुकच दिसतं समोर असल्यामुळे, त्यामुळे ते पुष्कळदा मला दिसतं सुद्धा आणि म्हणून ते मला आवडतं. आणि अशी त्या चित्राची आठवण. ही समोर जी दिसतीये ती फार महत्त्वाची बिल्डिंग आहे, कारण ती बिल्डिंग आहे इन्फोसिसची. ते इन्फोसिस बघितलं की असं काहीतरी आपली जवळची काहीतरी बिल्डिंग आहे असं उगाचच वाटतं.
खूप मोठी आहे ती बिल्डिंग आणि उंच आणि मोठी असल्यामुळे लांबून सुद्धा ती ओळखता येते. जसं ती ट्रॅव्हलर्सची बिल्डिंग दिसते ना, तशी ही बिल्डिंग सुद्धा ओळखता येते, इतकी उंच आहे. म्हणजे इथे ज्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत त्याच्यामध्ये ही येत असावी, कारण पटकन लांबून सुद्धा ओळखता येते. म्हणजे अगदी हायवेवरून वगैरे जेव्हा येत असतो आपण तेव्हा सुद्धा ही बिल्डिंग पटकन दिसते. म्हणजे कळतं की आता आपण डाऊनटाऊनच्या जवळ आलेलो आहोत. ही खूण आहे. ह्या होत्या शहरातल्या भिंती, ज्याच्यावरती काही ना काही चित्र काढलेली आहेत आणि ती चित्र मला आवडली आहेत. अजूनही असतील, पण माझ्या पाहण्यात ती अजून आलेली नाही आहेत. त्यामुळे मला जेवढी माहिती आहेत, कळली नव्याने, त्यातल्या त्यात मी त्या त्या चित्रांचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. चित्र मला मुळातच आवडतं, रंगकाम, चित्र काढा आणि रंगवा हे तर फारच आवडतं मला. आणि भिंतीवरती ती चित्र काढायची हे देखील मला लहानपणापासून आवडतं. माझ्या घरात मी ते काढलेलं आहेच. लहानपणी सुद्धा कितीतरी रेघोट्या मारा, काहीतरी चित्र काढा, असं काही ना काहीतरी त्या भिंतीवरती मी केलेलं आहे रंगकाम. आणि नंतर माझ्या घरात तर मी व्यवस्थितरित्या चित्र काढलेली आहेत की जी बरी दिसतील. त्यामुळे भिंत या प्रकारावरती काहीतरी चित्र काढलंय ही गोष्टच मला फार आवडल्यामुळे ही चित्र मला अशी पटापट दिसली आणि आवडली आणि मला असं वाटलं की आपण त्याचं डॉक्युमेंटेशन करावं. प्रत्येक शहरामध्ये काही ना काहीतरी वैशिष्ट्य असतं, काही ठिकाणं असतात फिरायला. त्याचप्रमाणे अशाही काही गोष्टी असतात की ज्या त्या शहरातल्या गल्ल्या आणि छोट्या-छोट्या जागा त्या ठिकाणी आपण फिरलं की आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे ज्यांना पेंटिंग आवडतं त्यांना ह्या अशा गोष्टी आवडतच असतात. त्यामुळे मला असं वाटलं की आपण त्याचा व्हिडिओ करूया आणि त्याचं डॉक्युमेंटेशन करावं. हे शहर जसं शांत निवांत आहे तसंच ह्याही गोष्टी काहीतरी आपल्याला खुणावत असतात, तसं झालं. भिंत हा प्रकार असा आहे की ज्याच्यामुळे ती अख्खी वास्तू उभी असते, त्याच्यामुळे ते संरक्षण मिळतं. <clears throat> आणि त्या भिंतीचा उपयोग बऱ्याच गोष्टींसाठी करता येतो. एखादं चित्र त्याच्यावरती लावा, घड्याळ त्याच्यावरती लावा किंवा त्याच्यावरती काहीतरी रंगकाम करा, चित्र काढा. ह्याच्यासाठी पण त्या भिंतीचा उपयोग होत असतो. मी इतके दिवस घरातल्या आतल्या भिंतींवरती हे सगळे प्रकार केलेलेच आहेत. पण इकडे आल्यानंतर भिंतीची बाहेरची जी बाजू आहे ती पण अशी सुंदर पद्धतीने त्यांनी सजवलेली आहे, नटवलेली आहे तिला. हे बघून मला आणखीनच आवडलं. आणि अर्थातच अशा एवढ्या मोठ्या भिंतीवरती तर काही आपण काढू शकत नाही चित्र, त्याच्यासाठी ती वेगळी लोकं असतात. पण किती कमाल आहे की अख्खी ती पूर्णच्या पूर्ण भिंत वरपासून खालपर्यंत एवढी अशी सगळी रंगवायची. हे जे काही त्यांनी रंगकाम केलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि मला त्याच्यामुळेच ते जास्ती असं वाटलं की हे आपण संग्रही ठेवावं. खूप छान. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या शहरातल्या त्यांच्या गल्ल्यांमधल्या ह्या अशा निवडक भिंती दाखवल्या आहेत, ज्या रंगीत संगीत आहेत आणि ज्या मला आवडल्या. धन्यवाद.